शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तिळाच्या प्लॉटमध्ये आणि हा जो तीळ आहे हा आहे गौरव 55 आणि गौरव 55 हा तीळ डबल गोफण्या असल्यामुळं याला फांद्याची संख्या भरपूर येते. आता इथं बघू शकता आपण अशा प्रकारे हे फांद्या करते. तर फांद्या करत असल्यामुळं हा सिंगल गोफण्या नाही असं समजायचं. डबल गोफण्याला फांद्या असतात, त्याला पण बोंड्या भरपूर असतात आणि मुळ्याची संख्या जी असते ती याला जास्त असते. मुळ्याची संख्या जास्त असल्यामुळं जमिनीतले अन्नद्रव्य जे आहे हा डबल गोफण्यातील भरपूर घेतो. त्यामुळे याला ज्या फांद्या येतात त्या फांद्यामुळं सुद्धा याचा जे गुण आहे फांद्याचा त्याला पण बोंड्या भरपूर येतात, कारण जमिनीतला जुना सुद्धा बऱ्याच वर्षापूर्वीचा अन्नसाठासुद्धा हा घेत असतो आणि स्वतःच्या फांद्यांना पुरवठा करतो आणि माल भरपूर जाडवाला, बोंड्या जाड, दाणे जाड आणि तेलाचं प्रमाण वाढते, कारण हे URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं जमिनीतला पूर्ण अन्नसाठा उपलब्ध करून देते आणि फवारणीचं प्रमाण पण एकदम कमी, कीटकनाशकाशिवाय काही टाकायचं काम नाही. तर बलवान बनलेली असते, रोगप्रतिकारशक्ती वाढलेली असते. तर आता हा तीळ जो आहे हा आपण इथं कापून ठेवला. आभाळ आलं होतं त्याच्यामुळं ढग पाऊस वगैरे चालू झाला होता, त्यामुळं आपण ढीग लावला होता. पण ढीग लावल्यानंतर आता आपण हा पूर्ण असा ताडपत्रीवर असा पसरून दिला. आता पसरून दिल्यानंतर आता करायचं काय, तर पसरून दिल्यानंतर आता हा 2 दिवस असा वाळू द्यायचा. वाळू दिल्यानंतर याला थोडाफार आपण झाडायचा. तर झाडायचा कसा, तर एक थोडंसं असं हातामध्ये एक थोडंसं पेंडी घ्यायची आणि काडीनं पण त्याला झाडायचं असते. आणि झाल्यानंतर माल पूर्ण आपल्याला चाळणीमध्ये काढून त्याच्यानंतर हवेमध्ये उपणायचा किंवा पंख्यापुढे उपणायचा आणि आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करायचं असते. पण तो सध्या पाऊस असल्यामुळं 8-10 तारखेपर्यंत पाऊस दाखवलेला आहे, त्यामुळे एक दिवस आड करून पाऊस येत आहे. कालच पाऊस येऊन गेला, परवा दिवशी पण पाऊस येऊन गेला आणि आपण असा तीळ झाकला होता. आता हे तीळ आपला उघडला आणि ताडपत्रीवर मोकळा करणं चालू आहे, कारण आपला जो होता तो अशा प्रकारे इथं ढीग लावला होता. दोन्ही ताडपत्रीच्या मध्यभागी दोन्ही बाजूला सोडून आपण अशा प्रकारे ढीग लावला होता, हे आपण बघू शकता. आणि ताडपत्री झाकून ठेवली होती, कारण ज्यामुळं आपल्याला इथं पावसामुळं तीळ भिजला नाही पाहिजे. तरी आता दाणे फुटत आहेत, म्हणजे बोंड्या फुटल्यामुळं काय आहे, दाणे अशी अशा प्रकारे तीळ आपला सांडत आहे. तर त्यासाठी आपण तीळ थोडासा पतला करायचा आणि याला झाडून घेणं महत्त्वाचं असते. तर आता हा जो तीळ आहे हा आहे गौरव 55 डबल गोफण्या. डबल गोफण्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे सर्वात महत्त्वाचं मुळ्याची संख्या बघा. इथला तीळ आपण उपटला आहे, मुळ्याची संख्या भरपूर आहे, कारण URB प्रक्रियेमुळे मुळ्याची संख्या वाढते आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढते, उत्पादनशक्ती वाढते, उगवणशक्ती वाढते आणि बलवान बनते. त्यामुळं रोगराई कुठल्याही प्रकारची येत नाही. आणि विशेष म्हणजे फांद्याची संख्या जी आहे तर अशा प्रकारे फांद्याची संख्या येत असल्यामुळं आपण इथं बघू शकता हे डबल गोफण्याचं वैशिष्ट्य आहे, फांद्याची संख्या भरपूर असते आणि सिंगल गोफण्याला फक्त एकच काडी असते. हा बुडापासूनच फांद्या तयार करतो, हेच सर्वात महत्त्वाचं डबल गोफण्याचं असते. आणि विशेष म्हणजे आता आपल्याला हा तीळ जो आहे हा आता इथं झाडायचा आहे, कारण काही तीळ आपण कापलेला आहे, त्याला 8 दिवस झाले, तर तो आता इथं झाडणी करायची. झाडणी करणे म्हणजे त्याच्यातला माल खाली टाकायचा ताडपत्रीवर आणि ते उपणायचा किंवा पोत्यामध्ये भरायचा.
तर अशा प्रकारे तीळ आपण झाडायचा आहे. तर तीळ झाडायचा कसा? तर अशा प्रकारे हा जो आहे अशी एका हातामध्ये पेंडी घ्यायची डाव्या हातामध्ये आणि उजव्या हाताने अशा प्रकारे हा झाडला की पूर्ण तीळ असा खाली पडतो. हा तीळ खाली पडला की असा पडू द्यायचा आणि हे जे काड्या पडलेल्या आहे ह्या काड्या आपण उचलून घ्यायच्या आणि हा जो झाडलेला तीळ आहे हा पलीकडच्या बाजूला आपण इथं टाकून द्यायचा. तर अशा प्रकारे सध्या इथं ढीग लावायचा आणि नंतर मग पूर्ण तीळ आपल्याला एका बाजूला पुन्हा वाळू घालायचा आणि हा जो पडलेला आहे हा पूर्ण पोत्यात भरायचा, उपणायचा, चाळणीतून वाळू चाळायचा आणि परिपूर्ण माल जो आहे हा जाड अशा प्रकारे निघत आहे, आपण इथं बघू शकता. तर अशा प्रकारे हे तीळ झाडणं चालू आहे. तीळ गौरव 55 भरघोस उत्पादन देणारं वाण आहे आणि विशेष म्हणजे मागच्या वर्षी 4 क्विंटलपासून 9 क्विंटलपर्यंत उतार आलेला आहे. याही वर्षी आपल्याला या 1 एकर क्षेत्रामध्ये साधारणतः इथं 7 ते 8 क्विंटल उत्पादन होईल अशी अपेक्षा आहे.